नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Gaonwala Techie या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत की पशुसंवर्धन विभाग महाराष्ट्र शासन यांच्या अंतर्गत जे नाविन्यपूर्ण योजना राबवली जात होती, ज्यामध्ये शेळी, कुक्कुटपालन आणि जे इतर योजना होते त्या संदर्भात जे शेतकऱ्यांनी लाभार्थ्यांनी अर्ज केला होता, अशा अनेक लाभार्थ्यांना आता मॅसेज येत आहेत की तुमची निवड झालेली आहे, कागदपत्र अपलोड करा, असे त्याच्या मोबाईलवर मॅसेज येत आहे. तर आपण ह्याच व्हिडिओमध्ये ते संपूर्ण माहिती पाहणार आहोत की तुम्ही घरबसल्या आपल्या मोबाईलच्या किंवा कम्प्युटरच्या सहाय्याने कोणकोणते कागदपत्र कशारित्या ऑनलाईन अपलोड करू शकता. तर याच्यामध्ये तुम्हाला स्क्रीनवर दिसतच असेल मित्रांनो की ही ऑफिशियल वेबसाईट आहे. या वेबसाईटवर तुम्हाला यायचं आहे अपलोड करण्या अगोदर. त्यासाठी तुम्हाला तुम्ही ज्या योजनेसाठी अर्ज केले आहात त्या योजनेची तुम्हाला बंधपत्रक नमुना लागतात. ठीक आहे मित्रांनो, आता तो बंधपत्रक नमुना तुम्ही वेबसाईटवरून डाउनलोड करू शकता. इथं तुम्ही वेगवेगळे जे योजनासाठी तुम्ही अर्ज केला होता, जसे की दुधा गाई असतील, दुधा म्हशी असतील किंवा शेळी वाटप असतील किंवा शेळी मेंढी गट असेल, जे पण असेल त्या योजनेचे तुम्हाला काय करायचं आहे, बंधपत्रक नमुना इथून तुम्हाला असं क्लिक करून डाउनलोड करून घ्यायचा आहे आणि याला प्रिंट करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हे प्रिंट करून घेतल्यावर सही शिक्का घ्यायचा आहे आणि जे उर्वरित डॉक्युमेंट मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये अर्ज भरतेवेळेस जे डॉक्युमेंट सांगितले होते ते तुम्हाला पाहून घ्यायचे. जर तुम्हाला अजूनसुद्धा डॉक्युमेंट माहीत नसतील तर तुम्हाला इथे यायचं आहे आणि तुमची कोणती योजना आहे ते पाहायचं आहे आणि त्यावर तुम्हाला अधिक माहिती याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला जी योजना आहे तुमची योजनेचे तपशील याच्यामध्ये, जसं की आता बघा मी इथं दुधा म्हशी गाय वाटप किंवा एक शेळी मेंढी गट वाटप यावर क्लिक करतो आणि इथं बघा, इथं तुम्हाला खाली आल्यावर तुम्हाला लागणारे कागदपत्र दाखवले जातात. बघा मित्रांनो, अर्जासोबत जोडायचे प्रमाणपत्र, हे कागदपत्र तुम्हाला सर्व तयार करून ठेवायचे आहेत, म्हणजेच यांची स्कॅन कॉपी म्हणा किंवा फोटो काढून ठेवायचे आहे. फोटो कशामध्ये काढायचे तर JPG किंवा PNG फॉर्मॅटमध्ये काढायचे आहे. तर इथून तुम्ही कोणते कागदपत्र लागणार आहेत ते सुद्धा पाहू शकता. अशा रीती तुमच्या इथं बघा फोटो आहे, सातबारा आहे, 8 होल्डिंग आहे किंवा अपत्य असल्याचा दाखला, 3पेक्षा जास्त अपत्य नसल्याचा दाखला, आधार कार्ड, रहिवासी, त्यानंतर बँक पासबुक, रेशन कार्ड असे भरपूर आहेत. आता मी तुम्हाला अपलोड करते वेळेस ते दाखवणारच आहे, कारण अपलोड करते वेळेस हे वेगवेगळे असतील मित्रांनो. तुम्ही जे योजना निवडाल त्या योजनेनुसार तुम्हाला हे कागदपत्र असतील. काही वेळेस बदलसुद्धा असू शकतो, काही वेळेस सारखेसुद्धा असू शकतात. त्यामुळे तुम्हाला एकदा खात्री करून घ्यायची वेबसाईटवर. आणि बंधपत्रक नमुना कसा डाउनलोड करायचा ते सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. या वेबसाईटवर यायचं आहे, याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल. मुखपृष्ठवर यायचं आहे आणि खाली स्क्रोल केल्यावर तुम्हाला इथे एका साईडला बंधपत्रक नमुना डाउनलोड करा असा ऑप्शन दिसेल. इथे तुम्हाला आता वेगवेगळे जे योजना आहेत त्याच्यावर तुमची जी योजना आहे, ज्या योजनेसाठी तुम्ही अर्ज केला होता त्याच्यावर क्लिक करायचा आहे. तुमच्यासमोर असा बंधपत्रक नमुना ओपन होईल, याला प्रिंट करून घ्यायचा आहे आणि नोटरी करून घेऊन तुम्हाला अपलोड करायचे आहे मित्रांनो. तर हे झाले आता आपल्याला लागणारे सर्व इन्फॉर्मेशन, डॉक्युमेंट आणि बंदपत्रक नमुना. तर आता इथं पहा मित्रांनो, नवीन ऑप्शन आलेला आहे वेबसाईटवर, कागदपत्र अपलोड करा. हे अगोदर नव्हतं. तर आता योजनामध्ये निवड होऊ लागली शेतकऱ्यांची आणि त्यांना मेसेज येऊ लागले आहेत की कागदपत्र अपलोड करा. त्यासाठी आता ज्या शेतकऱ्यांची निवड झालेली आहे त्यांना कागदपत्र अपलोड करायचा ऑप्शन दिलेला आहे. तर तुम्हाला अपलोड करण्यासाठी या वेबसाईटवर यायचं आहे आणि इथे तुम्हाला कागदपत्र अपलोड करा या बटनावर तुम्हाला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यावर इथं बघा काही इन्फॉर्मेशन येईल. कागदपत्र अपलोड करताना एरर मेसेज दिसल्यास 5 ते 10 सेकंद थांबून पुन्हा प्रयत्न करावा. कागदपत्र अपलोड करण्यासाठी SMS आला असून पण वेबसाईटवरती पर्याय उपलब्ध नसल्यास इतर ब्राउझर किंवा डिव्हाइसवरून प्रयत्न करावा. कृपया वेबसाईटवरती मार्गदर्शन केलेल्या सूचनांचे पालन करावा. म्हणजे मित्रांनो, समजा तुम्ही अपलोड करते वेळेस एखाद्या वेळेस सर्व्हरवर लोड असेल तर कागदपत्र अपलोड होत नाही आहे, पेजला रिफ्रेश करा किंवा एक 5-10 सेकंद टाकून पुन्हा हे करा. काही वेळेस असं होतं की काही जणांच्या ब्राउझरमध्ये कॅचेस आणि कुकीज सेव्ह असतात, त्यामुळे त्याला कागदपत्र अपलोड करा हा पर्याय दिसत नाही. तर दुसरा ब्राउझर उघडा किंवा हिस्ट्री आणि कॅचेस क्लिअर करून तुम्ही ते पुन्हा चालू करा, तुम्हाला दिसून जाईल. ठीक आहे मित्रांनो, आता इथं बंद करून टाकायचं. त्यानंतर इथं काही मार्गदर्शन सूचना दिलेल्या आहेत, एक वेळेस अवश्य वाचून घ्या नीट आणि हे तुम्ही लॉग इन केल्यावर सुद्धा तुम्हाला दिसेल. याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे की तुमचे सर्व कागदपत्रांचे साईज हे 100 KB असायला हवे मित्रांनो, याच्यापेक्षा जास्त नसायला हवे. त्यानंतर तुमचे जे पण इमेज असतील ते JPG किंवा PNG या फॉर्मॅटमध्ये असायला हवं, याच्यापेक्षा दुसऱ्या कोणत्याही फॉर्मॅटमध्ये ते ॲक्सेप्ट होणार नाही आहेत, म्हणजे अपलोड होणार नाही आहेत. त्यानंतर अर्ज प्रतीक्षाधीन ठरल्यानंतर कागदपत्र विहित वेळेत कागदपत्र अपलोड करा, म्हणजे तुम्हाला जे टाईम टेबल दिलेलं आहे त्याच्यामध्येच अपलोड करायचं सांगितलेलं आहे. त्यानंतर अर्जदार नोंदणी वेळेस देण्यात आलेले आधार कार्ड व पासबुक भरून लॉग इन बटनावर क्लिक करणे. आता तुम्हाला इथं लॉग इन करण्यासाठी तुमचा आधार कार्ड क्रमांक टाकायचा मित्रांनो आणि पासवर्ड जो तुम्हाला दिलेला आहे तो टाकायचा आहे. आणि तुम्हाला जर पासवर्ड माहीत नसेल तर इथं तुम्ही पासवर्ड विसरला असाल तर तुम्ही इथं पासवर्ड विसरलात या बटनावर तुम्ही क्लिक करायचा आणि तुम्ही याच्यावर पासवर्ड रिसेट करू शकता. पासवर्ड रिसेट करणं खूप अवघड नाही मित्रांनो. इथं बघा काय सांगितलेलं आहे, सर्व लाभार्थ्यांनी कळविण्यात येते की लाभार्थ्याच्या सुलभतेसाठी पासवर्डचे धोरण बदलण्यात येत आहे. लाभार्थ्यांचा युजर नेम या पूर्वीप्रमाणे आधार कार्ड क्रमांक राहील व पासवर्ड लाभार्थ्यांनी योजनेसाठी अर्ज करताना अर्जात उल्लेख केलेला मोबाईल क्रमांकचे शेवटचे 6 आकडे राहतील. म्हणजे इथं तुम्हाला आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे, पासवर्ड विसरला तरी तुम्हाला मोबाईलचे शेवटचे 6 आकडे इथे टाकायचे, तोच तुमचा पासवर्ड असेल आणि लॉग इन या बटनावर तुम्हाला क्लिक करायचा. ठीक आहे मित्रांनो, हे झालं आता तुम्हाला लॉग इन करण्यासाठी जर काही इश्यू आले तर. ठीक आहे मित्रांनो, त्यानंतर निवड या बटनावर क्लिक करून कागदपत्र अपलोड करावी, मी ते तुम्हाला पुढे प्रॅक्टिकली दाखवणारच आहे. त्यानंतर कागदपत्र अपलोड करताना फाईल निवडून घ्यावी व सेव्ह करण्यापूर्वी शेजारी दिलेल्या विंडोमध्ये अपलोड केले कागदपत्राची खात्री करूनच सेव्ह करावी. म्हणजे तुम्ही अपलोड केल्यावर तुम्हाला बाजूला तुम्ही केलेला अपलोड केलेला डॉक्युमेंट दिसेल मित्रांनो. ते एकदा बघून घ्या की हां, हे डॉक्युमेंट तेच आहे का जे तुम्ही अपलोड करण्यासाठी सिलेक्ट केला आहात. ठीक आहे मित्रांनो, ते झालं. त्यानंतर कागदपत्र जतन करण्यापूर्वी योग्य आहे याची खात्री करून घ्या, म्हणजे डबल कन्फर्मेशन करा सांगत आहे. योजनेच्या लाभार्थीची निवडच्या निकषानुसार अपलोड केलेल्या कागदपत्राव्यतिरिक्त अनुषंगिक अतिरिक्त कागदपत्राची मागणी पशुधन विकास अधिकारी विस्तार पंचायत समिती संबंधित पशुसंवर्धन अधिकारी यांनी केल्यास ती कागदपत्रे उपलब्ध करून देण्यास लाभार्थ्यास बंधनकारक राहील. समजा तुम्ही अपलोड केलेल्या डॉक्युमेंटपेक्षा अजून कोणते डॉक्युमेंट जर गरजेचे असतील तर ते तुम्हाला विस्तार अधिकारी तुमचे पंचायत समितीचे तालुक्याचे ते तुम्हाला जर मागवले तर तुम्हाला ते देणं बंधनकारक आहे असं सांगितलेलं आहे. शक्यतो असं होत नाही, पण काही केसेसमध्ये होतात. ठीक आहे मित्रांनो, आता हे बाकीचं तर पासवर्डचं मी सांगितलेलंच आहे. तर आता आपण मेन मुद्द्यावर येऊया आणि कागदपत्र अपलोड कसं करायचे पाहूया. तर आता मी लॉग इन करून घेतो, तुम्हाला सुद्धा अशा प्रकारे लॉग इन करून घ्यायचं आणि आता आपण पुढची प्रोसेस पाहूया. लॉग इन केल्यावर मित्रांनो पुन्हा तुम्हाला ते सूचना येतील, ते सूचना तुम्ही वाचून मी सांगितलेलं आहे तरी तुम्हाला वाचून घ्यायचं, वाचून घ्या पूर्ण व्यवस्थितरित्या आणि याला बंद करायचं. इथं त्यानंतर तुमचं नाव, आधार कार्ड क्रमांक, जे पण तुमची इन्फॉर्मेशन असेल ते दिसेल. त्यानंतर तुम्हाला योजनेचं नाव दिसेल आणि तुमची निवड झालेली योजना. त्यानंतर इथं पहा कागदपत्र अपलोड करायचं, निवडा नावाचा बटन आहे, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यावर आता इथं तुम्हाला वेगवेगळे डॉक्युमेंट दिसतील. आता हे डॉक्युमेंट्स तुमच्या मित्रांनो योजनेसंदर्भात असतील, तुमच्या ज्या योजनेसाठी अर्ज झालेला आहे किंवा निवड झालेली आहे त्या योजनेसंदर्भात असतील आणि सोबतच काही तुम्हाला समजा बेरोजगार अशिक्षित शिक्षित बेरोजगार असाल तर त्यासाठी तुम्हाला काही प्रशिक्षण घेतलेलं असेल तर त्याचे कागदपत्र असतील, आरक्षणासंदर्भात असतील, जे पण अन्य अन्य कागदपत्र असतील ते आता हे असतील. आता आपण एक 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 पाहूया की आपण कोणते कागदपत्र लागणार आहेत. तर इथं पहा मित्रांनो, फोटो, इथे सर्वात अगोदर ओळखपत्राचे सत्यापन म्हणजे तुमचे एक ID proof जसे आधार कार्ड म्हणा किंवा फोटो म्हणा, ते तुम्हाला इथं चूज फाईल या बटनावर क्लिक करायचं आहे आणि अपलोड करून सेव्ह या बटनावर क्लिक करायचं. त्यानंतर 7/12 मित्रांनो, ठीक आहे, 7/12 कंपल्सरी लागणार आहे. त्यानंतर 8A उतारा ज्याला आपण होल्डिंग म्हणतो ते सुद्धा तुम्हाला काय करायचं आहे, JPG याच्यामध्ये घ्यायचं आहे. म्हणजेच मोबाईलने फोटो काढा किंवा एखाद्या स्कॅनरने स्कॅन करा, त्याला JPGमध्ये कन्वर्ट करा आणि चूज फाईल या बटनावर क्लिक करायचं आहे, तुम्हाला अपलोड करायचं आहे. त्यानंतर सेव्ह या बटनावर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, सेव्ह करण्याच्या अगोदर तुम्हाला साईडला जिथं तुम्ही कागदपत्र अपलोड कराल तिथं तुम्ही केलेल्या कागदपत्राची इमेज दिसेल. ठीक आहे मित्रांनो, ते कन्फर्म करून घ्या की ते तेच आहे का, ह्याचं तुम्हाला कन्फर्म करून घ्यायचं. त्यानंतर अपत्य दाखला म्हणजे तुमच्याजवळ तुम्हाला 3पेक्षा जास्त अपत्य, 2पेक्षा किंवा 3पेक्षा जे त्यांचे नियम आहेत 2003च्या नंतर किंवा 1च्या नंतर 3पेक्षा जास्त अपत्य नसायला हवे, ते जो आहे तो तुम्हाला सेल्फ डिक्लेरेशन तिथं अपलोड करायचं. त्यानंतर आधार कार्ड अनिवार्य आहे मित्रांनो, आधार कार्डसुद्धा तुम्हाला अपलोड करायचा आहे. त्यानंतर इथं 7/12 मध्ये जर तुमच्या कुटुंबातील जो लाभार्थीचं नाव लागलेलं आहे पण त्याचं सातबाऱ्यामध्ये नाव नसेल तर जो तुम्ही किंवा शेत भाड्याने करारावर केले असेल, जे पण असेल ते तुम्हाला इथं संमतीपत्र किंवा करारपत्रक इथं तुम्हाला अपलोड करायचं आहे मित्रांनो. समजा तुमचं नाव सातबाऱ्यावर नसेल लाभार्थ्याचं, ज्यांची निवड झालेली नाही आहे. ठीक आहे मित्रांनो, तुमच्या परिवाराचं तर परिवाराचं संमतीपत्र किंवा करारपत्र होते. त्यानंतर इथं अनुसूचित जमाती याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, कास्ट सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे मित्रांनो. ठीक आहे, आणि जर तुमच्याजवळ नसतील तर तुम्ही ते ब्लँक सोडू शकता. असल्यास अनिवार्य, इथं सांगितलेलं आहे, असल्यास अनिवार्य, नाही तर ब्लँक सोडा. त्यानंतर रहिवासी प्रमाणपत्र असं भराय टाकायचं आहे मित्रांनो. इथं तुमचा जो डोमेसाईल सर्टिफिकेट असतो तो तुम्हाला इथं अपलोड करायचा. त्यानंतर दारिद्र्य रेषेखाली प्रमाणपत्र असेल ते सुद्धा तुम्हाला इथं अपलोड करायचं आहे. त्यानंतर बँक पासबुक तुम्हाला अपलोड करायचं आहे. बँक पासबुक तेच द्यायचं आहे मित्रांनो, ज्यावर फोटो, सही, शिक्का असेल आणि जो तुम्ही अर्ज करते वेळेस जो बँकचा नंबर दिला होता तोच तुम्हाला इथं अपलोड करायचा आहे, इतर कोणताही करायचं नाही आहे मित्रांनो. ठीक आहे, झालं. त्यानंतर आता तुम्हाला असेल राशन कार्ड अपलोड करायचा असतो मित्रांनो. तुम्ही आता इथं काय करायचं, खाली राशन कार्ड अपलोड करायचं आहे, कारण एकाच कुटुंबातील एकाच व्यक्तीला म्हणजे एका राशन कार्डमधील एकच जे नाव असेल त्यांनाच लाभ मिळेल. तर तुम्हाला इथं तो राशन कार्ड अपलोड करायचा आहे आणि चूज फाईल या बटनावर क्लिक करून अपलोड करायचं. त्यानंतर दिव्यांग असल्याचा दाखला, समजा तुम्ही दिव्यांग असेल तर त्याचा तुम्हाला इथं सर्टिफिकेट द्यावं लागेल. त्यानंतर बचत गटाचे सदस्य असेल तर त्याचा द्यावं लागेल. आता इथं वयाचा पुरावा म्हणलेला आहे मित्रांनो, वयाच्या पुराव्यामध्ये तुम्ही तुमचा TC किंवा निर्गम देऊ शकता. ठीक आहे मित्रांनो, TC म्हणा, निर्गम म्हणा किंवा दहावीची सनद ज्यावर आपलं जन्मतारीख असतो तो तुम्ही इथं अपलोड करू शकता. त्यानंतर शैक्षणिक पात्रतेचा दाखला, आता तुमची TC म्हणा किंवा मार्कशीट म्हणा, इथंसुद्धा तुम्ही ते अपलोड करू शकता. त्यानंतर स्वयंरोजगार किंवा रोजगार कार्यालय नाव नोंदणी, समजा मी अगोदर सांगितलं होतं सुशिक्षित बेरोजगार असेल आणि त्यांचा रोजगार कोणतं घेतलेलं असेल तर त्याचे तुम्ही इथं ID card टाकू शकता. त्यानंतर प्रशिक्षण घेतलं असेल कोणतं या योजनेसंदर्भात तर त्याचं तुम्ही इथं सर्टिफिकेट अपलोड करू शकता, प्रशिक्षण घेतलेल्या प्रमाणपत्राची छायांकित प्रत या सेक्शनमध्ये. त्यानंतर तुम्ही सगळे फाईल हे अपलोड करून घ्यायचे, सेव्ह या बटनावर क्लिक करायचं, साईडला तुम्हाला त्याची इमेज दिसेल, त्याची खात्री करून घ्यायची की तेच आहेत का, कारण एकदा अपलोड केल्यावर कुठलाही बदल करता येणार नाही मित्रांनो. त्यासाठी काळजीपूर्वक व्यवस्थित इथे अपलोड करायचं आहे, त्यानंतर बंद करून टाका. अशारित्या तुम्ही सुद्धा घरी बसून आपलेच जे योजनेमध्ये निवड झाली आहे आपले डॉक्युमेंट स्वतःहून अपलोड करू शकता. कोणत्याही सेवा केंद्राला किंवा कुठेही जाण्याची गरज नाही. हे प्रोसेस तुम्ही मोबाईलवरून, मोबाईलच्या ॲपमधून किंवा डायरेक्ट ब्राउझरवर येऊनसुद्धा करू शकता. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कॉमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट करा आणि इतर शेतकरी बांधवांनासुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांना सेवा केंद्रावर जाण्याची किंवा ऑनलाईन सेंटरवर जाण्याचा वेळ वाचेल आणि पैसासुद्धा वाचेल. तर पुन्हा एकदा भेटूया मित्रांनो अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, राम राम, जय महाराष्ट्र मंडळी.